Welcome to Kokan book. आणि मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत विश्वजीत देवरे आणि त्यांचा घरचा साज आहे वजीर आणि हा टिटवी.
टिटवी.
आणि वजीरचं सांगायचं म्हटलं तर तो एक पब्लिकचा भिताडच आहे आणि हा म्हटलं तर निकालाचा बादशाह, कारण झोंबडी इथे झालेल्या मैदानात कडेनं गट सेमी पळून फायनलसाठी पात्र झाला होता ही जोडी.
फायनल.
आणि आज देखील गट सेमी कडेनं पळून आज देखील फायनलसाठी दाखल झाली आहे. म्हणजे एक पब्लिकचं भिताड आणि निकालाचा बादशाह अशी ही सुंदर जोडी जुळले त्यांच्याने सलग दुसऱ्या मैदानात फायनलसाठी पात्र झाले. काय सांगाल?
पब्लिकचं भिताड म्हणणाऱ्याला तर वावगं जात नाही, कारण की आज दोन्ही टायमाला आपल्याला पब्लिक गट पण पब्लिकनी भेटतोय, सेमी पण पब्लिकनी.
हा
काल फायनल पण जमडी झाली ती पण पब्लिकनीच भेटली. 3 नंबर केला आपण पब्लिकनी पळून, अंधारात फाटी खराब असून सुद्धा. ती फाटी ती जरा 6 नंबर फाटी जरा कमकुवत होती, तरी पण त्यातून आपण 3 नंबर केला.
हा. याचा स्वभाव कसा आहे?
ह्याचा स्वभाव लय रागिष्ट आहे.
हा,
रागिष्ट म्हणजे अति रागिष्ट.
अतिरागिष्ट आहे. आणि ह्या टिटवीचा स्वभाव कसा आहे?
टिटवी दिसायला शांत दिसतं, पण मैदानात आल्यावर त्याचे रंग वेगळेच असतात,
हा हो, एक वेगळाच सुंदर दिसणारा बैल आहे, वेगळाच माप आहे आणि त्याचा पळ देखील एक वेगळाच आहे.
वेगळं वेगळं.
सगळ्यांचा एक त्याच्यावर वेगळं प्रेम आहे त्या बैलावर पाहिलं तर. आजचं नायशीचं खूप सुंदर कसं आहे नियोजन?
आजचं नियोजन एकदम मस्त झालं. आयोजकांनी काय मस्त नियोजन केलं, त्यामुळं आपल्या गाड्या गळण पळून सुद्धा आपल्याला निकाल पण आपले चांगलेच भेटले आहेत. नियोजन एकदम म्हणजे सांगायला गेलं तर म्हणजे एकदम मस्त, म्हणजे एकदम चांगलंच निकाल झाले दिले गेले. कोणालाही कोणत्याही प्रकारचं गाळबोट लागण्यासारखं स्पर्धेला कोणतंही गाळबोट न लागता स्पर्धेचे निकाल दिले गेलेले आहेत आजचे सगळे.
मैदान कसं आहे? मैदान
मैदान लय भारी, सुंदर, अतिसुंदर मैदान आहे.
ह्या पंचक्रोशीत पहिल्यांदाच एवढं मैदान होत आहे
हो, ह्या पंचक्रोशीत पहिल्यांदा 3 फेऱ्याचं मैदान होते.
है ना? काय सांगाल, ही सध्या जोडी आता सुंदर पळते आणि कसं नियोजन असतं आणि काय सांगाल त्याच्याबद्दल?
नियोजन काही नियोजन सगळ्यांच्याकडे असतं. तर पब्लिकचं बिताडा म्हटलं तर वजीरच, वजीर शेवट पब्लिकचं बिताडा दुसरं कोणच नाही. आणि ओव्हरटॅकचा बादशाह, ओव्हरटॅकचा बादशाह म्हटलं तर टिटवी. निकाल तोंडावर घेते का तर घेते. आणि आज सगळ्यात सेमी गट कडनं सेमी पण कडनं काढला आणि आता फायनलला निघालोय.
माझे मित्र सुजयजी शिंदे आज सोबत आहेत आणि त्यांचं देखील यांच्या नियोजनात सहकार्य असतं.
आई काय करते असे मिस कॉल का बघता तिथे मी कॉल.
काय कुठून खरेदी केला होता किंवा कसा तुम्ही लहान असताना आणला होता, आता किती वर्ष आपल्याकडे आहे हा?
आता झाली 3 वर्ष आपले कोकण केसरी मैदान होतं भराड्यामध्ये, तिथे आपला वजीर आणि कासेगावचा तुफान म्हणून ती गाडी आली होती. त्यानंतर आम्ही बैल शोधत होतो, बैल होते आमचे पण ते जरा कमी होते पळायसाठी त्या मानाने, त्यामुळे आम्ही बैल शोधत होतो. त्यानंतर आम्हाला भास्कर पाटील भेटले आपले आणि सचिन पाटील यांना बोललो आपल्याला बैल पाहिजेत. ते बोलले आपली बैल ती तुमचीच आहेत, कधी न्या तुम्हाला पाहिजेत तेव्हा, असं नेले. आणि त्यानंतर आमचं मग ते रुटीन चालू झालं. एक बैल आम्ही छोटा वजीर म्हणून आणला होता, तो आता मुंबईमध्ये गेलाय बिनजोडसाठी पळायला. आणि नंतर त्यानंतर मग टिटवी आणला.
आता तो मुंबईमध्ये असल्यामुळे त्याच्या जोडीला बैल नसल्यामुळे मग वजीरला आम्ही आपण आणलाय आता. हा, तो वस्ताद पब्लिकचा भिताड म्हणून, आणि तो असला की आम्हाला काय टेन्शन नसतं, गाडी कुठे फॉलो होत नाही का पब्लिकला लागली तरी आम्हाला काय म्हणजे घाबरण्याचं काही कारणच नाही. कुठेही गाडी लागली तरी सुंदरच पळते आपली.
चला भोंगा झाला.
टिटवी बद्दल काय सांगा?
टिटवी काय निकालाचा दोन्ही खांदी निकालाचा बादशाच आहे, कुठेही टाका. आणि जेव्हा अटीतटीचा सामना असतो तेव्हा तो कधीच नाराज करत नाही.
नक्कीच.
हा.
तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा देतो. आता वेळ देखील झाली आहे, तर फायनल साठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देवरे साहेब.
हा.
Thank you, thank you.
सगळ्यांच्या तुम्हाला शुभेच्छा. नियोजन
धन्यवाद.
आज आपण मुलाखत घेतली होती आणि फायनलसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या आणि आपण म्हटलं होतं जसं पब्लिकच्या बाजून दोन्ही गट आणि सेमी काढला होता आणि वजीर आणि टिटवी आज फायनल 1 नंबरचे मानकरीची आज झालेली आहेत या मैदानाचं. सोबत आहेत या गाडीचे ड्रायव्हर. आज आबा ड्रायव्हर खूप सुंदर गाडी पळाली, गट आणि सेमी पब्लिकने पळालात आणि 1 नंबरचे आज मानकरी झालात. काय सांगाल गाडीबद्दल?
गाडीबद्दल म्हणलं तर वजीर ठाम पब्लिकचा, दोघांचे कुठनं पण टाका. आणि टिटवी तर गाडी सोडणं अशक्यच. टिटवी एकदा गाडी वाली ना तर मला तिकडे बघायला लागत नाही. फक्त वजीर गाडी पब्लिकवर आला की विषय संपला, गाडी पळतेच, विषयच नाही.
ओव्हरटेकचा बादशाह म्हणजे टिटवी आणि पब्लिकचं भिताड म्हणजे वजीर.
टिटवी वजीर, बरोबर.
नक्कीच खूप आज सुंदर गाडी पळाली आणि आज नायशी कोकण केसरी मैदानाची 1 नंबरची मानकरी झालेली जोडी आपल्यासोबत. अभिनंदन तुमचा.
धन्यवाद.
बस ना.